मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघत आलो आहे की चिपळूण कृषी प्रदर्शन महोत्सव पार पडलं आणि त्या महोत्सवामध्ये कोणकोणते नंदी त्या कृषी महोत्सवामध्ये दाखल झालेले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, 5 जानेवारी 2026ला आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी मळशेठ धुमा सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, बकासुर हा 5 जानेवारी 2026ला चिपळूण येथे भव्य दिव्याच्या कृषी प्रदर्शनमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून होता. मित्रांनो, आपण बघतोयच बकासुर सुंदररित्या असा गट पास होतोय, परंतु मित्रांनो सेमी हा कडेनेच निघतोय. मित्रांनो, एकच इच्छा आहे देवाला की देव बकासूरचा कड हा जाऊ दे. आणि मित्रांनो, गुलालासाठी खूप संघर्ष करतोय आपला लाडका देव बकासूर. आणि मित्रांनो, गुलालात राहू दे असा देव आपला बकासूर. त्यानंतर मित्रांनो, 6 जानेवारी 2026ला करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो चिपळूण कृषी महोत्सवमध्ये दाखल झालेला प्रमुख उपस्थिती म्हणून. मित्रांनो, आपण बघितलंच चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह शंकरपटमध्ये पळत होता असा करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आता 3 फेराचा देखील बादशाह झाला आहे असा करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आपण बघितलं मित्रांनो, बऱ्याच मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आहे. मराठवाडा केसरी असेल, त्यानंतर मित्रांनो संभाजीनगर केसरी पर्व पहिले झालेले त्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला करोडी छत्रपती संभाजी एक्सप्रेस लखन आणि मल्हार. आणि मित्रांनो, पर्व दुसरे देखील पार पडले 2,22,222 रुपये आणि त्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि शाकीर तात्यांचा सम्राट हा जोड प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्यानंतर मित्रांनो, 7 जानेवारी 2026ला घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या हे नंदी मित्रांनो त्या चिपळूण कृषी महोत्सवामध्ये दाखल झाले प्रमुख उपस्थिती म्हणून. मित्रांनो, आपण बघितलं असेल घोटचा सर्जा भरपूर मित्रांनो इतिहास केलेत घोटच्या सर्जाने. बिनजोड असेल, 3 फेऱ्याचे मैदान असेल. मित्रांनो, आपण बघितलं बाळुंबाई केसरी व सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जे भव्य दिव्य असं मैदान झालेलं ओपनचं मैदान, त्या मैदानामध्ये गटाला सुट्टा निकाल घेतलेला, सेमीला देखील सुट्टा निकाल घेतलेला आणि मित्रांनो फायनलला देखील सुट्टा निकाल घेऊन मित्रांनो सर्जा दादा स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा सर्जा दादा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह आणि घोटकरांचं छोटं रॉकेट घोटकरांचा सर्जा हा जोड मित्रांनो त्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला. आणि मित्रांनो आपल्याला एक वेगळंच दृश्य बघायला मिळालं. फायनलला मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतला या दोन्ही जोडने. आणि मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या देखील 7 तारखेला दाखल झालेला चिपळूण येथे. मित्रांनो चिक्या थोडा आजारी आहे, आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसला नाही आहे अजून, परंतु लवकरच मित्रांनो चिक्या देखील आपल्याला कमबॅक करताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा 8500. मित्रांनो सर्जा देखील आजारी होता. मित्रांनो सर्जाच्या डोळ्यामध्ये बेरूड झाले होतं, परंतु सर्जा देखील मित्रांनो आपल्याला एका टॉपच्या मैदानामध्ये कमबॅक करताना दिसू शकतो. सर्जा मित्रांनो लवकरच कमबॅक करताना दिसेल आपल्याला. त्यानंतर मित्रांनो 9 जानेवारी 2026ला आपल्या सगळ्यांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 हा मित्रांनो आपल्याला चिपळूण कृषी महोत्सवमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून बघायला मिळाला. मित्रांनो जसा बिंजोडमध्ये पळतो तसाच मित्रांनो 3 फेऱ्यामध्ये देखील पळतो. बिंजोडचा बादशाह आणि 3 फेऱ्याचा बादशाह म्हणायला काहीच हरकत नाही. मित्रांनो जेव्हा जेव्हा मोठी मोठी मैदानं असतात त्या मोठ्या मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणायला लागेल मित्रांनो मथुर 1001ला. कधीही मित्रांनो बघा मोठ्या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र होतो म्हणजे होतोच. आणि राहुलभाईची मान कधीच खाली येऊ देत नाही आपला बिंजोडचा बादशाह मथुर 1001.